मित्रांनो, बहुतेक लोकांची अडचण असते की ते एक मोटिवेशनल व्हिडिओ बघतात आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची आग लागते, दिव्य शक्ती संचारते. त्यांना असे वाटू लागते की ते आता पूर्ण जग हलवून ठेवतील. पण 1 किंवा 2 आठवड्यानंतर त्यांचा मूड ऑफ होऊन जातो आणि त्यांचे motivation संपून जाते. तर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत 3 पद्धतींबद्दल ज्यामुळे तुम्ही स्वतःला वाईट वेळेतसुद्धा motivation देऊ शकता किंवा मोटिवेटेड ठेवू शकता. तुम्ही त्यावेळी पण चालू शकता जेव्हा तुमचे चालायचे मन नसेल, त्यावेळी पण काम करू शकता ज्यावेळी काम करायची इच्छा नसेल. आणि या 3 पद्धतींशिवाय तुम्हाला अजून 3 पद्धती समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही पुढच्या व्हिडिओची वाट बघा. तर चला, कोणतीही वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टींवर. नंबर 1, तुम्हाला नेहमी स्वतःला motivation द्यायची गरज नाही आहे. आता हे काय नवीन? व्हिडिओचं नाव ठेवलं आहे स्वतःला मोटिवेटेड कसे ठेवणार, आणि पहिलाच पॉईंट दिला आहे की तुम्हाला नेहमी स्वतःला motivation द्यायची गरज नाही आहे. तर चला या गोष्टीला समजून घेऊया. असे माना की तुम्ही लगातार मागच्या 8 तासांपासून तुमचा मोबाईल वापरत आहात आणि तुमच्या मोबाईलचे चार्जिंग खूपच कमी झाले आहे. तर काय तुम्ही त्याला हे बोलणार का की खूपच आळशी फोन आहे, कोणतेच motivation नाही याच्यामध्ये काम करण्याचे, हा फोन मार्केटमध्ये कधीच यशस्वी नाही होणार, किंवा तुम्ही त्याला चार्जिंगला लावता? तर साहजिकच तुमचे शरीरसुद्धा एक मशीन आहे आणि ही प्रत्येक वेळी एनर्जी आणि मोटिवेशनने भरलेली नाही राहणार. तिलासुद्धा आराम आणि चार्जिंगची गरज असते. पण इथे एक प्रश्न निर्माण होतो की कसे माहीत करावे की आपण आळसामुळे काम नाही करत की खरंच आपल्या शरीराला आरामाची गरज आहे? याचे एक सिंपल उत्तर आहे, ते करण्याचा प्रयत्न करा जे तुम्हाला चांगले वाटते. जर तुम्हाला क्रिकेट खेळायला खूप आवडते पण तुम्हाला ते सुद्धा खेळावंसं नाही वाटत, तर समजून जा की तुमच्या शरीराला खरंच आरामाची गरज आहे. यावेळी तुमच्याकडे motivation तर आहे पण तुमच्याकडे एनर्जी कमी आहे, पण तुमचे क्रिकेट खेळायचे मनात तर आहे पण काम करावंसं नाही वाटत, तर समजून जा की तुमचा मेंदू लाईन सोडून भरकटत आहे आणि त्याला थोडी शिस्तीची गरज आहे. नंबर 2, तुमच्या मेंदूला स्वतःवर पूर्णपणे ताबा मिळवण्यापासून वाचवा. माणसाचा मेंदू हा सर्वात किचकट अवयव आहे. त्यातील नर्व्हस सिस्टम तर सर्वात जास्त ॲडव्हान्स आणि किचकट आहे आणि याच कारणामुळे तो सुद्धा नेहमी गोंधळलेला असतो. माणसांमध्ये मेमरी आणि कल्पना करण्याची एक विलक्षण शक्ती आहे जी इतर प्राण्यांमध्ये नाही आहे. आपण गोष्टींना जास्त कालावधीपर्यंत चांगल्या प्रकारे लक्षात ठेवू शकतो आणि आपल्या कल्पनेच्या शक्तीने आपल्या भविष्याला चांगल्या प्रकारे आकार देऊ शकतो. अडचण तेव्हा येते जेव्हा आपल्याच या सुविधा आपल्या विरोधात काम करू लागतात.
आपण आपल्या भूतकाळातील घटनांना आठवून चिंतेत असतो. मी 10 वर्षापूर्वी हे काम केले होते, त्यात मी अपयशी झालो होतो, लोक माझ्यावर हसले होते आणि आता मी ते काम कधीच नाही करणार. 15 वर्षापूर्वी त्याने मला शिवी दिली होती, त्याने असं नव्हतं करायला पाहिजे. आणि सोबतच भविष्याचा विचार आपल्याला झोपून देत नाही. जर बॉसने मला सोडून जयला प्रमोशन दिले तर माझं काय होईल? जर रस्त्यात माझा ॲक्सिडेंट झाला तर काय होईल? जर भूकंप आला आणि पूर्ण घर माझ्यावर कोसळले आणि मी मेलो तर काय होईल? हे जे विचार आहेत ते आपल्या मेंदूत मोबाईलच्या ॲपसारखे असतात. आपण हे असे फालतूचे ॲप आपल्या डोक्यात डाउनलोड करून ठेवतो आणि वापरत असतो आणि मग कामाचे ॲप स्लो होऊन जातात. तुमचा मोबाईल हँग होऊन जातो आणि आपल्याला वाटते की मोबाईल आळशी झाला आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या डोक्यात या अशा नकारात्मक गोष्टींना जागा देऊन टाकतात तेव्हा तुमची एनर्जी संपून जाईल. तुम्हाला आराम करावा लागेल आणि या विचारांना डोक्यातून काढून टाकावं लागेल. तुम्ही तुमच्या मेमरीचा वापर करा कामाच्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी. कोणी 15 वर्षापूर्वी दिलेली शिवी लक्षात ठेवण्यासाठी वापर नका करू आणि तुमच्या कल्पनेच्या शक्तीचा वापर करा तुमच्या भविष्याला आकार देण्यासाठी आणि भविष्यात येणाऱ्या अडचणींवर उपाय शोधण्यासाठी जे तुमच्या कंट्रोलमध्ये आहे, ना की त्या गोष्टींची चिंता करण्यासाठी ज्या तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या शक्तीचा वापर तुमचे काम करण्यासाठी करता तेव्हा काम करतेवेळी तुम्ही मोटिवेटेड राहता, पण तुम्ही त्याचा फालतू कामामध्ये वापर करून संपवून टाकता तेव्हा काम करण्यासाठी एनर्जी राहतच नाही. म्हणून मेंदू आणि एनर्जीचा योग्य वापर करा. नंबर 3, आपल्या कामासाठी पॅशन तयार करा. motivation हे दारूप्रमाणे असते. एकदा प्याल तर नशेमध्ये राहाल, पण काही वेळेनंतर ही नशा उतरून जाते. एनर्जीच्या गोळ्या खाऊन तुम्ही एनर्जी तर मिळवाल, पण चांगले आरोग्य मिळवण्याचे जे फायदे आहेत ते विलक्षण चांगले आहेत. तर या गोष्टीला सामोरे जा. जर तुम्हाला तुमचे काम करण्यासाठी motivation ची गरज असेल तर तुम्हाला नवीन काम शोधायला हवं. ज्यावेळी तुमच्यामध्ये एखाद्या कामाचे पॅशन असते तेव्हा तुम्ही रिझल्टवर फोकस नाही करत, तर तुम्ही कामावर फोकस करता, कारण की तुमचे कामावरच प्रेम असतं. काम बिघडले तर तुम्ही त्याला पुन्हा करता, कारण की तेव्हासुद्धा तुम्हाला तुमच्या कामात मज्जा येत असते. अशा प्रकारे रिझल्ट आपोआपच तुमच्या मागे येतात. तुम्ही ध्येयावर नाही तर त्या मार्गावर प्रेम केले पाहिजे. जर तुम्ही कोणत्या कामात पॅशन नाही शोधू शकले तर त्याला एका खास कारणासाठी करा जे त्याच्या रिझल्टपेक्षा जास्त महत्त्वाचे असेल. जर तुम्ही अभ्यास करत आहात तर हा विचार करून नका करू की मला परीक्षेत चांगले मार्क्स आणायचे आहेत, तर हा विचार करून अभ्यास करा की तुम्ही अभ्यास करून एक चांगले व्यक्ती बनाल. जर तुम्ही क्रिकेट खेळत आहात तर स्कोअर बनवण्यासाठी नका खेळू, तर तुम्ही त्या खेळाला मनापासून खेळण्यासाठी खेळा.
गीतेमध्ये सांगितले आहे की कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. कारण की फळ मिळवण्यासाठी पहिले तुम्हाला झाडावर चढावं लागेल आणि कदाचित 2-4 वेळा खाली पण पडावं लागेल. पण जर तुम्हाला झाडावर चढणे आणि फांद्यांवर लटकणे आवडत असेल तर तुम्ही पडल्यानंतर पुन्हा प्रयत्न कराल, किंवा तुम्हाला इतकी भूक लागली असेल की तुम्हाला वाटेल की ते फळ नाही मिळाले तर तुम्ही मरून जाल. अगदी अशाच प्रकारे एकतर तुम्ही रस्त्यावर, मार्गावर प्रेम करा, फळाचा विचार करण्याऐवजी फक्त झाडावर चढण्याबद्दल विचार करा किंवा त्या रिझल्टला तुमच्या आयुष्याशी जोडून टाका. कल्पना करा, तुम्ही एक क्लाइंबर आहात. तुम्हाला खूप चांगले वाटते डोंगराच्या शिखरावर जायला. तर तुम्ही एका डोंगरावर जायला निघाला आहात आणि हेलिकॉप्टरच्या मदतीने तुम्हाला उचलून डोंगरावर सोडले जाते, तर काय तुम्हाला मज्जा येईल का? खरी मज्जा त्या डोंगराच्या शिखरावर पोहोचण्यात नाहीये, तर खरी मज्जा त्या प्रयत्नात आहे जे तुम्ही त्या शिखरावर पोहोचण्यासाठी करता. डोंगराच्या भोवती गोल फिरण्यात पण काही मज्जा नाही आणि कोणतेच motivation पण नाहीये. motivation आणि आनंद त्या डोंगर चढण्यात आहे जे तुम्ही त्या शिखरावर जाण्यासाठी करता. तर मित्रांनो, या होत्या त्या 3 गोष्टी ज्या तुम्हाला नेहमी मोटिवेटेड ठेवू शकतात, ते पण विना कोणत्या मोटिवेशनल व्हिडिओ शिवाय. मी अजून 3 गोष्टी सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओची वाट बघावी लागेल. त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावी यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबून टाका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.